म्हणून ते आमच्या हातातून त्यांनी मनुस्मृती घेतली त्यांनी खूप प्रयत्न केले मनुसिल मनुषमृतीचं ते पण आम्ही मनुस्मृतीला जोडे मारले आम्ही त्याचे तुकडे तुकडे करून ठेवले आणि ईव्हीएम व्ही एम मशीनच्या सुद्धा आम्ही इथे तुकडे केले आम्हाला ईव्हीएम एम मशीन नको आहे आम्हाला मनुस्मृती नको आहे पण पोलिसांना पाठवून आमच्यावर तडपशाही करण्याचा प्रयत्न होत आहे पोलीस आमच्या रेकॉर्डिंग करत आहे तिथे आम्ही काय बोलतो म्हणून हॉलमध्ये येऊन आमची रेकॉर्डिंग करतात ही आमच्या लोकशाही अधिकार आहे आम्हाला प्रायव्हसीचा अधिकार आहे आम्ही बोलू शकतात आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करू शकतात आम्हाला हा अधिकार संविधानाने दिलेला आहे हा पोलीसला पाठवून आम्हाला असं तडपण्याचं काम सरकार करत आहे आम्ही कदापि हे होऊ देणार रेकॉर्डिंग केलं तुमचं ड्राबद्दल केलं कशाबद्दल केलं असं त्यांना वाटते आमची त्यांना आमची रेकॉर्डिंग करण्याची काय गरज आहे ते रेकॉर्डिंग त्यांना कशासाठी पाहिजे आहे आम्ही शासनाच्या धोरणाच्या बाबतीत बोलत आहात आणि शासनाच्या चुकीच्या धोरणाच्या बाबतीत बोलण्याचा आम्हाला अधिकार आहे पण पोलिसांना पाठवून आमची रेकॉर्डिंग करण्याचा काय काम त्यांचा हे आम्हाला अजिबात

you <laughs>